मित्रांनो, बाहेरचा व्ह्यू बघा कसा वाटतोय आणि मी बघा कसं बसलोय इथे. झालं मॅरिनेट?
खोलून दे आधी पहिला, मॅरिनेट बोलतोय.
हा, तर मित्रांनो, आता सध्या ही पेस्ट बनवली आहे.
मॅरिनेट करायलाच खोलायला बोलली आहे तुला.
थांब ना मग, खोलतो ना. तरी मित्रांनी मित्रांनी <laughs> तर
मला बघायचं ऍक्च्युली ते कसं वाटतं ती गोष्ट. मी कधीच ट्राय नाही केली आहे किंवा मला त्या गोष्टीची अशी आवड पण नाहीये. आता बघू जर ते चांगलं वाटलं तर समजेल.
काय अशी गोष्ट काय ती बघूया. Hi guys, welcome and welcome back to my channel. Fourteen days नंतर हा आपण vlog करतोय. खूप सारे मला मेसेज आले, डी एम्स आले, माझ्या फोटोवरती पण कमेंट्स आले की vlog का नाही येत आहे, vlog तुम्ही बंद केले की काय झालं आहे. तर त्याच्या पाठी असा रिझन होता की माझ्या अकाउंटवरती आले होते स्ट्राईक, यूट्यूब चॅनलच्या अकाउंटवर. तर असा सीन होता की मी एक व्हिडिओ अपलोड केली होती, जो लास्टचा आपला vlog होता ना अपलोड केलेला, त्यातून मी ते कट करून तो vlog अपलोड केला, ठीक आहे. तर चार की पाच सेकंडची क्लिप होती, आयुष अंघोळ करत होता आणि मामाचा पोरगा ना तो असं पास झाला तिथून आणि त्यांनी काय वेअर नाही केलं होतं. तर ते एक कम्युनिटी गाईडलाईन आहे एक यूट्यूबचं की असं काही शो नाही करू शकत. तर तो नेकेड होता, काय वेअर नाही केलं होतं ना त्यांनी, तर त्यामुळे आलं होतं स्ट्राईक आणि ते मला माहिती नव्हतं. तर त्यामुळे झालं फोर्टीन डेजचा गॅप. तर असा सीन झाला. आणि आता मी अपलोड करू शकतो व्हिडिओ. ते फोर्टीन डेजमध्ये असं लिहून आलं होतं की तू अपलोड नाही करू शकत काहीच यूट्यूबवर, किंवा शॉर्ट्स नाही अपलोड करू शकत, किंवा लाईव्ह स्ट्रीम अपलोड नाही करू शकत, ना यूट्यूब व्हिडिओ. तर आता मी बोललो लोकांना अपडेट देऊ कसा. तर मी इंस्टाग्रामवर ॲक्च्युली एक स्टोरी टाकली होती की असं असं सीन झालं आहे, म्हणजे vlog मी अपलोड नाही करू शकत आहे. तर हा रिझन होता vlog नाही येण्याच्या पाठचं कारण. पण आत्तापासून vlog येणार गाईस. आणि आज मी बोललो साक्षीसोबत आपल्याला vlog केला पाहिजे, because सगळे लोक त्यासाठीच वेट करत होते. गावी गेलो होतो मी, नंतर इतका गॅप झाला, साक्षीसोबत कुठला vlog नाही आला. तर आज साक्षीसोबत vlog आहे गाईस. ती आता होते रेडी, ती साडी वेअर करते आणि साडीवरती ती बनवणार आहे चिकन. तर मी तिचा रील पण शूट करणार आहे ॲक्च्युली. तर तुम्ही बघा आणि मजा येणार आहे, कसं असणार आहे, कसं आम्हाला सगळं रॅन्डम असणार आहे. आता ती रेडी होती आणि मला माहिती नाही ती काय वेअर करणार आहे. गाईज, साक्षी इथे आली आहे, साक्षी रेडी. तुम्ही आता सिनेमॅटिक एन्जॉय करा. तर मित्रांनो, साक्षी रेडी आहे. तर काहीतरी अशी दिसते ही एकदम भाई पावर भारी लुक झाला हिचा. आणि आपल्या vlog चॅनलमध्ये स्वागत आहे आफ्टर खूप टाईम नंतर. तर मॅडम आज चिकन बनवणार आहेत. तर भाई आज सांगणार आहे आपल्याला, शिकवणार पण आहेत रेसिपी कशी असते कशी नाही आहे.
शिकवणार नाही गाईज, नॉर्मल.
चिकन आहे नॉर्मल. तर हिचा ना आज रील पण आपण शूट करणार आहोत. तर जाऊया आपण सुरू करूया.
तर काय बोलणार आहे तू ऑडियन्सला इतक्या टाइम नंतर तू भेटतेस?
हाय गाईस, नाही नमस्कार मंडळी, आफ्टर लॉ खूप दिवसांनंतर.
हाय गाईस बोलते.
Okay sorry.
मित्रांनो, आता आपण स्टार्ट करूया, डायरेक्ट किचनमध्ये जाऊया आणि बनवूया चिकन. आपण चिकन बनवायला घेतलंय, I mean साक्षीने. तर बघा चिकन जस्ट क्लीन केलंय. ओके, तर हिने काय केलं होतं, हा तर रात्री हिने ना मॅरिनेट करून ठेवलं होतं.
हे असं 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 हे बघ,
मॅरिनेट केलं की कसं ठेवलं होतं तू?
नॉर्मल मीठ लावून ठेवलेलं, पण जरा पाणी काढायचं असतं ते.
ओके, तर हिने असं करून ठेवलं होतं. तर बाकीचं म्हणजे काम आता हिला सोपं पडतंय. नेक्स्ट स्टेप काय आपली? I don't know, तुला माहिती आहे सगळं.
आता आपल्याला हे जे आहे ना लसूण, मिरच्या, आलं आणि कोथिंबीर आणि पुदिना मिक्स आहे यामध्ये, ते कापायचं आहे.
हम्म.
म्हणजे फक्त हे कापायचं आहे आणि जरा आला आल्याचे फोड करून, मिरचीचे फोड करून आपल्याला पॅनवर थोडंफार तळून घेऊन ते मिक्सरला लावायचं आहे.
अच्छा, तर असं करायचं, ठीक आहे.
हां
तर मित्रांनो, मी ह्याच्यामध्ये मध्ये टेक्स्ट पण घेतोय रील्ससाठी, तर कोऑपरेट करा मॅडम.
गाईज, काडीचीही मदत करत नाही, काडीचीही.
ए खोटा बोलते गाईस, खोटा बोलते. हिला एवढं हेल्प करतोय मी. आता इथे मी रील काढतोय हिची, हे करतोय, मग कसं भेटणार मला टाइम? बोला तुम्ही, कमेंट करा कोणाच्या साईडने तुम्ही, साक्षीचा की माझ्या साईडने?
ऑब्व्हियसली गाईज माझ्या साईडने दिसलं पाहिजे.
बघूया आपण कमेंट्स काय येतात. ही बघा, हे कोथिंबीर कापते. बोल, तुला काय हेल्प करू बोल.
आणि
मी व्हिडिओ, माझी व्हिडिओ तू काढ, मी हे करतो.
काय नको करू.
मित्रांनो, हे बघा, मी इकडे जेवढे कपडे लागले होते सगळे खाली टाकलेत, because हे ब्लॉगमध्ये येत होते ना, चांगलं नाही वाटत, काय बोलते. आणि मॅडमच्या रीलमध्ये पण येत होते. बाहेरचा व्ह्यू बघा कसं वाटतंय. आणि मी बघा कसं बसलो इथे, तिच्या रीलचं शॉर्ट घेण्यासाठी बघा असं स्ट्रगल करावं लागतंय मला. मॅडम बघा इथे कुकिंग करते, कटिंग वगैरे करून झालंय, आता ही टाकते त्यात सगळं. ते काय बनवते साक्षी?
हे चिकन मॅरिनेट करायला पेस्ट बनवते. कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं आणि दोन हिरव्या मिरच्या.
अच्छा, तर असं मॅरिनेट करणार तू आधी, मग नंतर मॅरिनेट करायला ठेवणार तू चिकन फ्रीजमध्ये परत
हां काय फ्रीजमध्ये कशाला, पाच दहा मिनटं पण ठीक आहे, ते डिपेंड करतं तुम्हाला करून ठेवायचं आहे तरी उत्तम आहे, नाही तर ते प्रत्येकाची चॉईस आहे.
मग? अच्छा, छपरी लोक बघा, छपरी साक्षीच आहे का बघा, छपरी लोक असे डंग करता, इथपर्यंत आवाज येतोय. काय रे साक्षी? अरे दे, खोलतो मी कधीपासून नक्की करतेस. प्लीज बोल, एकदा खोलून देतो.
हां
हा हा <laughs> झालं मॅरिनेट.
खोलून दे आधी पहिला, मॅरिनेट बोलतोय.
हा, तर मित्रांनो, आता सध्या ही पेस्ट बनवली आहे.
मॅरिनेट करायलाच खोलायला बोलली आहे तुला.
थांब ना मग, खोलतो ना. तरी मित्रांनी मित्रांनी <laughs> तर मित्रांनो, हिने पेस्ट बनवली आहे मॅरिनेटसाठी. आता हिला दही घालून देतो.
हा मग
टाकू बघ आहे, मी हेल्प करतो हिला. एवढा टाकलाय मसाला आणि दही पण मी टाकून दिली. Thank you बोल.
Thank you.
काय व्हिडिओ आणि ते फोटो.
व्हिडिओ काय म्हणजे असं रील हे बघ असा. हा, आणि असा एक फोटो सगळं
ओके, तर मित्रांनो, आता सध्या झालंय आपलं चिकन मॅरिनेट, बघू शकता तुम्ही. आणि
मॅरिनेट म्हणजे आता जस्ट मॅरिनेट केलंय. आता पाच मिनिटं थांबून मी आता तांदूळ लावेन.
अच्छा, मग राईस आणि चिकन.
हम्म राईस. आणि त्याच्यानंतर मग परत मला कांदा कापून हे करायचं, आपलं वाटप बनवायचं. हे करायचं बोलते मी.
आणि आता तुझे
हा, फक्त ऑनली कांदा घेते मी, कारण की मला खोबरं आवडत आवडत नाही असं.
आणि आता हिचं हे पण करायचं ॲक्च्युली, फोटोज रील आम्ही इथे कंटिन्यू करतोय. आणि इथे मी चार्जिंगला लावून पण बसलोय, दोन्ही काम एकसाथ. थर्टी पर्सेंट चार्जिंग फक्त राहिली आहे फोनमध्ये. टॅलेंट you know technology. हा एवढासा राईस घेतला, ही बोलते पुरेल काय.
गाईज, तुम्हाला माहिती असणार, एवढा जरी असेल तो फुगतो. भात हमेशा फुगतो.
हा, बट तो तुला वाटतं का इनफ आहे एवढीसा?
इनफ आहे.
गाईज, तर आता मी विचार करत होतो की लाईव्ह यायचं यूट्यूबवरती, बट बोललो नको, डायरेक्ट ब्लॉग अपलोड करेल, कारण की लाईव्ह येईल तर मला असं मध्ये जे व्हिडिओज घ्यायला नाही जमणार, फोटोज घ्यायला नाही जमणार, तर ते इश्यू होईल ना. तर मी विचार करत होतो लाईव्ह येतो आणि म्हणजे जे सगळं रॉ आहे तो एकदम म्हणजे एंडपर्यंत चिकन बनवतोय आम्ही, काय करतोय ते सगळं तुम्हाला दिसेल, असं करून अपलोड करणार होतो. बोललो जाऊ दे, लॉंग पण जास्त होईल, तुम्ही पण बोर होतील, म्हणून बोललो शॉर्ट फॉर्ममध्ये मस्त आपण ब्लॉग बनवूया आणि ब्लॉगमध्ये जे काय ते दाखवूया आणि प्लस जे रील्स पण बनतील. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, तर साक्षी सकाळी सहा वाजल्यापासून तयारी करून ठेवलेली होती तिने आणि रेडी होती ती. नंतर मी आलो, आता व्लॉग बनवतोय आपण. गाईस, तर आता साक्षी करते हा एक कांदा कट आणि कुकर जस्ट तिने लावलाय. आणि एक सीन झाला की रिप्लेस करावा लागला आम्हाला हा कुकर, because काय झालं होतं रे त्याचं?
त्याची शिट्टी खूपच लूज पडली आहे ऍक्च्युली.
अच्छा, नेक्स्ट कंटेंट पण तुम्हाला अगर साक्षी सोबत हवे तर तुम्ही मला सांगा की आपण कसं काही करू शकतो, तर कंटिन्यू करूया आपण साक्षी सोबत अगर तुम्हाला ब्लॉग्स हवे असेल तर. हा साक्षी, तुला काय आयडिया आहे काय आपण नेक्स्ट ब्लॉग कसा केला हवे?
हम्म माझ्याकडे एक I idea आहे गाईज, तर नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्ही एक्सायटेड राहा.
काय म्हणजे काय आयडिया तुझ्याकडे नेक्स्ट ब्लॉगसाठी?
ते आता नाही रिव्हील करू शकत, काहीतरी नवीनच असेल.
हा, तरी मला सांगेल तर आपण तसं करूया.
हम्म
आणि तुमच्या डोक्यात
ऍक्च्युली तो माझा पण फर्स्ट एक्सपिरियन्स असेल. ऍक्च्युली मला बघायचं ऍक्च्युली ते कसं वाटतं ती गोष्ट. मी कधीच ट्राय नाही केली आहे किंवा मला त्या गोष्टीची अशी आवड पण नाही आहे. आता बघू, जर ते चांगलं वाटलं तर समजेल.
काय अशी गोष्ट काय ती बघूया गाईज आपण पण काय बोलते. आणि तुमच्या डोक्यात आणि तुमच्या डोक्यात अगर काही अशी आयडिया असेल की आम्ही असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, तर तुम्ही आम्हाला सांगा, तर आपण तसं व्लॉग्स बनवूया.
त्याच्यासाठी पण सरप्राईज आहे.
या प्रकारे आपला राईस रेडी आहे. तीन शिट्या झाल्यात.
आणि आता घेऊया आपण कांदा लाल करायला.
कांदा लाल करायला,
अरे मध्ये काय बोलतात त्याला?
फ्राय करायला, थोडा कांदा लाल करायला.
हा तेच काय ते.
सिरियसली हा जो असा लांबट कांदा दिसतोय ना, तो मी वाटपसाठी म्हणजे जो फ्राय करून मिक्सरला लावणार आहे, आणि हा वाला फोडणीसाठी जो आपण लाईक हा बारीक कांदा जो कापलाय तो मी.
अच्छा, हा फोडणीला करायचा आहे आणि हा फ्रायला. अच्छा, असं का वेगळे वेगळे का एकच आहे ना ते?
ते आता असतं, वेगवेगळे प्रकार आहेत, हर एक गोष्टीचं रिझन असतं, जरुरी आहे.
हा जरुरी आहे ते. हा बघा लाल कांदा टाकते आता, नाही कांदा लाल करून टाकते याच्यात.
लाल कांदा, वाव.
तर आता जस्ट चिकन टाकलाय मित्रांनो, हे बघा. आणि ते असं मी इथे वरती उभा आहे because me रीलचा टेक घेत होतो इथून डब्बा बिब्बा काढताना. आणि आता चिकन तर ऑलमोस्ट बनणार आहे मला वाटतं. हे चिमटा शोधत होते, इथे ठेवलं चिमटा आणि इथे शोधते.
काम करताना नाही हो एवढा लक्ष जात.
आता किती टाइम लागेल चिकन बनायला आपला मॅडम?
सर, त्याला उकळी पण आली पाहिजे ना.
ही साक्षी टेस्टिंग करवते ते चिकन गरम झालंय की नाही, म्हणजे पीस नरम आहेत की नाही
अं, हे म्हणजे शिजलंय की नाही. आउच, गरम आहे खूपच.
तेच. तिला बोलत तूच दे मग तोडून, तुला शौक आहे ना असं टेस्ट करवायचं.
तेच तरी पण. आव.
इतकं गरम आहे, थांब ना मग जरा.
अरे नाही, कसलं थांबू.
हा ना घे तोड, गरम पीस टाक ह्याच्या तोंडात, <laughs> याला पण लागू दे चटका. स्वतःच खाल्लं रे, कसं लागतंय?
हम्म. मी माझंच बनवलेलं कसं चांगलं सांगणार. हम्म.
दे मग मी खातो, दे मी खातो. अजून शिजला नाही पण चांगली चव आहे. Nice, ten on ten.
कृपया करून तुम्ही त्या जागेवरून बाजूला व्हावे, इकडे मला भांडी घासायची आहे, नाहीतर तुम्हाला जेवायला वेळ होणार आहे. समजलं?
तर ही भांडी विंडी घासते आता, कामं पण आहेत आता.
हो ना.
मला तर काय मस्त खायचंय ब्रो. साक्षी बघा अशी भांडी घासते,
गॅस ऑफ कर, गॅस ऑफ कर.
मीच ऑफ करू.
हा
तर हे गॅस आपण ऑफ करूया. झालंय काय गाईस? तर आता आपलं चिकन वगैरे सगळं बनवून कम्प्लीट झालंय. तर आता ही लास्टला आता सॅलेड वगैरे कट करते because ते प्लेट डेकॉर वगैरे साठी, आणि तिला रील्स पण आता ॲड करायचे ना त्यामुळे. तर बघू शकता आता ही कट वगैरे करते.
आणि बाकी आता आपलं काय राहिलं, फक्त खायचं आहे ना बस ना, बाकी सगळं रेडी आहे ना? नाही, आमचं इतकं फास्ट फास्ट झालं. लास्ट टाइम खूप लेट झालेलं आम्हाला. ट्वेंटी फोर आवर कुकिंगमध्ये तर हा साक्षी हालत कशी झालेली
What ऑब्विसली यार खराबच होणार ना त्यात हालत.
म्हणजे नुसतं ही बनवतच सुटलेली, एक नंतर एक, एक नंतर एक. काय काय बनवलेलं तेव्हा.
आणि हा खात सुटलेला.
हा ना, काय काय बनवलेलं, बापरे बाप. तुम्ही तो ब्लॉग नाही बघितला असेल तर तुम्हाला एंड स्क्रीनला भेटेल तुम्हाला तो ब्लॉग. मित्रांनो, मी जरा टॉयलेटला का गेलो, हे बघा यांनी बनवलं आणि स्वतः खायला पण बसली हावरीसारखी एकटी एकटी. हा बघा, टेस्ट पण नाही करवलं मला.
त्याचं स्टार्ट आहे.
त्याच्यात ताट आहे, स्वतः खाते, खोटा बोलते गाईस. हा बघा न्यू ताट आहे बघा, काय खाल्लं पण नाही कोणी, ही स्वतः खाते. टेस्ट करो मला, मी पण खाणार बाई. मी आता बघतो.
हे धर, हे धर.
हा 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 गरम आहे. घे. रावस रे, पावर म्हणलं, पावर. ऍक्च्युली हिच्या घरी सगळे असे मालवणी मसाले वगैरे आहेत ना, तर एकदम
घरगुती मसाले आहेत गाईज, आम्ही घरगुती बनवतो.
तर साक्षी मालवणी, म्हणजे मी पण मालवणीच आहे, तर आमचं जेवण असंच असतं. एक नंबर बनवलं साक्षीने, यमी एकदम पावर वाईज, मजा आली. गाईजला पण काहीतरी रेसिपी दे ना, ते पण नेक्स्ट टाइम.
काय मी काय म्हणजे असं काही सुगरण नाहीये. हा, फक्त मला माहिती आहे कसं बनवतात म्हणून मी बनवते. बाकी काय असं स्पेशल रेसिपी नाहीये जी आपण युजली.
छान तर नाही पण टेस्ट, म्हणजे असे रॉ बनवले तरी भारी टेस्ट करतात खाणं. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल गाईज. मी आता हा ब्लॉग एंड करतो, का की एडिटिंग खूप आहे आणि असं खूप मिसमॅच झालं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही मला सांगा की आम्ही पुढे असं काय करू जे तुम्हाला असं युनिक वाटेल. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.
Okay, bye.
Okay, bye.